लाडक्या बहिणींकरिता पुन्हा गुड न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींना नेहमीच डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे पंधराशे रुपये आणि आता अजून अतिशय चांगली खुशखबर लाडक्या बहिणींकरिता आलेली आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता ॲडव्हान्समध्ये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे आणि याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा करणे सुरू झालेले आहे. चोवीस डिसेंबरपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात सहावा हप्ता जमा करणे सुरू आहे आणि ही प्रक्रिया एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजेच एकतीस डिसेंबरच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता जमा होऊन जाईल आणि जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्तासुद्धा डिसेंबर महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच संक्रांतीआधी सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये या ठिकाणी मिळून जाणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहे. ज्या बहिणी राहिलेल्या होत्या त्यांनासुद्धा या ठिकाणी पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. ज्यांना पैसे कमी मिळालेले होते त्यांच्यासुद्धा बँक खात्यात पैसे जमा होणे सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या बहिणीला किती मिळणार आहे हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणाला किती पैसे मिळत आहे हे समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काम पूर्ववत सुरू झालेले आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता आणि सातव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येत आहे. बहुतांश महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमासुद्धा झालेले आहे. महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अद्यापपर्यंत अडीच कोटीच्या वर महिलांना देण्यात आलेला आहे आणि अजूनही ज्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंकिंग झालेले नाही त्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंकिंग झाल्यानंतर ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले असतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच योजनेमार्फत त्यांच्यासुद्धा बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांना पैसे मिळालेले आहे त्यांनी व्हिडिओला नक्कीच लाईक करायचे आहे आणि ज्या महिलांना अद्याप पैसे आलेले नाही किंवा कमी किंवा कमी पैसे आलेले आहे त्या महिलांनी कमेंट करायचे आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच तुम्हाला दिले जाईल. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आचारसंहितेच्या कालावधीमध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी करण्याचे काम स्थगित करण्यात आले होते, परंतु आता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी करण्यात येत आहे. म्हणजेच योजनेचे पैसे टाकण्यास चोवीस डिसेंबरपासून सुरुवात झालेली आहे आणि बहुतांश महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहे आणि ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अद्याप पैसे जमा झालेले नाही त्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरूच आहे.
आणि ही पैसे टाकण्याची प्रक्रिया एकतीस डिसेंबरच्या आत पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या सर्व पात्र असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये एकतीस डिसेंबरच्या आत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जातील, असे महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे. आणि विशेष म्हणजे जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा सातवा हप्ता याचे पैसेसुद्धा ॲडव्हान्समध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येत आहे. महायुती सरकार सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये संक्रांतीआधी तीन हजार रुपये या ठिकाणी जमा करत आहे. येणाऱ्या नवीन वर्षाची सुरुवात लाडक्या बहिणींकरिता अतिशय चांगली गोड पद्धतीने या ठिकाणी महायुती सरकारद्वारे करण्यात येत आहे. लाडक्या बै लाडक्या बहिणींकरिता तीन तीन खुशखबर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पहिली खुशखबर अशी आहे की डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि राहिलेल्या बहिणींनाही सुद्धा पैसे जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि दुसख आणि दुसरी खुशखबर लाडक्या बहिणींकरिता अशी आहे की जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्तासुद्धा सर्व लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची सुरुवात झालेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा सातवा हप्तासुद्धा त्यांच्या बँक बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आणि तिसरी खुशखबर म्हणजे अतिशय मोठी आणि सर्व गरीब परिवारांना, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा देणारी आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्याकरिता वीस लाख घरांची मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच वीस लाख घरकुल एका वर्षात महाराष्ट्र राज्यामध्ये गरीब परिवारांना वितरित करण्यात येणार आहे आणि यामध्ये विशेष लाडक्या बहिणींना प्राधान्य देण्यात आलेले आहे. याची घोषणा देखील केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केलेली आहे की लाडक्या बहिणींना लवकरात लवकर घरकुलद्वारे स्वतःचे घर देण्यात येणार आहे. आता कोणत्या बहिणींना केंद्र सरकारद्वारे पी एम आवास योजनेमध्ये लाभ देण्यात येणार आहे याचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर पी एम आवास योजनेमध्ये कोणत्या बहिणींना घर मिळणार आहे हे सुद्धा तुम्ही पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती पाहायला मिळेल की कोणत्या बहिणींना पी एम आवास योजनेअंतर्गत घर मिळणार आहे. आता ज्या बहिणींना अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांना कोणत्या पद्धतीने या ठिकाणी महायुती सरकारद्वारे पैसे देण्यात येत आहे हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. लाडक्या बहिणींना पी एम आवास योजनेद्वारे देण्यात येणारे घर याविषयीची सविस्तर माहिती.
याविषयी येणारे प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लगेच तुम्हाला येणारी प्रत्येक नवीन अपडेट प्राप्त होईल. तर पहा, आता ज्या बहिणींना पैसे मिळालेले नाही, अद्याप योजनेमार्फत एक महिन्याचा लाभसुद्धा मिळालेला नाही, एक रुपयासुद्धा योजनेमार्फत ज्यांना मिळालेला नाही त्या बहिणींना कोणत्या पद्धतीने पैसे मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहे आणि त्यांचे अर्ज जुलै ऑगस्टमध्ये पात्र आहे, परंतु त्यांना अद्याप पैसे आलेले नाही, याचे कारण याचे कारण असे आहे की तुम्ही जे तुम्ही जे बँक खाते काढलेले आहे त्याला तुमचे आधार लिंकिंग व्यवस्थित झालेले नाही किंवा काही बहिणींनी केलेले नसेल, त्यामुळे तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टी करता आले नाही. योजनेचे पैसे डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे आणि डी बी टीद्वारे पैसे जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. आणि म्हणून काही बहिणींचे आधार सीडिंग नसल्यामुळे म्हणजेच आधार लिंक बँक खात्याला नसल्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकता आलेले नाही. परंतु आता बारा लाख महिलांनी बारा लाख महिलांचे आधार लिंक कंप्लीट झालेले आहे आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा योजनेचे पैसे जमा करण्यात आलेले आहे. बहुतांश महिलांना हे पैसेसुद्धा मिळालेले आहे. आता अजूनही जर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही नक्कीच तुमचे बँक खाते चेक करून घ्यायचे आहे. आपल्या खात्याला आधार लिंक कंप्लीट झालेले आहे की नाही हे एकदा तपासून पाहायचे आहे. जर झालेले नसेल तर नक्कीच आधार लिंक तुम्ही करा, योजनेचे पैसे नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे फक्त अशाच बँकांमध्ये जमा होणार आहे आणि पैसे जमासुद्धा अशाच बँकामध्ये होत आहे ज्या बँकांना आधार लिंक करता येते. तर तुमचे बँक खाते जे आहे ते अशाच बँकांचे असा असायला पाहिजे की ज्या बँकांमध्ये तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करता येते. जर तुमचे बँक खाते अशा बँकांचे काढलेले नसतील तर लगेच तुम्ही अशा बँकांचे बँक खाते काढून घ्यायचे आहे ज्या बँकांना आधार लिंक करता येते किंवा पोस्ट बँकचे खाते काढायचे आहे. लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा करण्यात येईल. आता ज्या महिलांचे अर्ज जुलै ऑगस्टमध्ये पात्र झालेले आहे अशा सर्व महिलांना जुलै ऑगस्टमध्ये जर तुमचे अर्ज पात्र झाले असतील तर तुम्हाला डायरेक्ट सात महिन्याचे पैसे या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच योजनेमार्फत डिसेंबरपर्यंत सहाव्या हप्त्याचे पैसे आणि ॲडव्हान्स मिळणारे जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये असे सात महिन्याचे पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच दहा हजार पाचशे रुपये सर्व पात्र बहिणींच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. बहुतांश महिलांच्या बँक खात्यामध्ये जमासुद्धा करण्यात आलेले आहे. आता ज्या महिलांचे अर्ज जुलै ऑगस्टच्या नंतर भरलेले आहे तर तुम्ही ज्या महिन्यामध्ये अर्ज केला असेल आणि ज्या तारखेला तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे त्या महिन्यापासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहे. ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अद्याप पैसे ले पैसे आलेले नाही, तुमचे जर बँक खात्याला आधार लिंक कंप्लीट असेल तर तुमच्याही बँक खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहे. आणि ही सर्व पैसे टाकण्याची प्रक्रिया एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजेच एक म्हणजेच एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे येऊन जातील. या चॅनलवर तुम्हाला नेहमी नवीन माहिती मिळत असते. पुढेही तुम्हाला अशीच नवीन माहिती मिळत राहावी याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता पहा, सर्वात मोठी गुड न्यूज लाडक्या बहिणींकरिता ही आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिला म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांना आता पी एम आवास योजनेद्वारे घर देण्यात येणार आहे. याविषयीची पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पूर्ण माहिती पाहू शकता. कोणत्या बहिणींना या ठिकाणी केंद्र सरकारद्वारे घर देण्यात येत आहे. याविषयीची नवीन अपडेट आल्यास लगेच तुम्हाला प्राप्त होईल. याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.